सातारा शहरात भटक्या कुत्र्यांचा नागरिकांना चावा. रात्री अन दिवसाही भटक्या कुत्र्यांची दहशत. आरोग्य विभागाकडून कुत्रे पकडण्यासाठी एक संस्था नेमली होती. ती संस्था आणि आरोग्य विभागाची कुत्रे पकडण्याची मोहीम दिवाळीत चांगलीच गाजली होती. मात्र तेव्हा तापलेले वातावरण शांत करता करता आरोग्य विभाग मेटाकुटीला आला होता. सध्या गोडोली, विलासपूर भागात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद सुरू झालेला असून दोन दिवसांपूर्वी या एका भटक्या कुत्र्यांकडून तीन चार जणांना चावा घेतल्याची जोरदार चर्चा या परिसरात आहे. पालिकेकडून या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. सातारा शहरात भटकी जनावरे वाढलेली दिसतात. गायी, बैल हे रस्त्यात मोकाट फिरताना दिसतात. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांचीही संख्या आटोक्यात आलेली नाही. त्या भटक्या कुत्र्यांनी आणि बैलांनी दिवाळीच्या महिन्यामध्ये पालिकेच्या आरोग्य विभागाला जेरीस आणले होते. त्यावेळी आरोग्य विभागाकडून भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी ठेवलेल्या संस्थेचा पर्दाफाशही झाला होता. संस्थेला काळ्या यादीत टाकण्याचेही ठरले होते. तेवढ्यापुरते या संस्थेने काम केले, परंतु येरे माझ्या मागल्याप्रमाणे पुन्हा ही संस्था कुठे काम करत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अलीकडेच भटक्या कुत्र्यांची संख्या वाढल्याचे दिसून आले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.